एक गोष्ट सांगू तुम्हाला, विश्वास बसणार नाही. तुमच्या नवीन वर्षाचा एक महिना संपून गेला. हो, मग आता मला सांगा, जे जे काही तुम्ही ठरवलं होतं, जे काही संकल्प तुम्ही घेतले होते, ते सगळं तुम्ही करताय ना अगदी ठरवल्याप्रमाणे? किती काही ठरवलं होतं तुम्ही, मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी लवकर उठणार आहे, मी असं करणार आहे, सगळं काही तुम्ही करतच असाल. तुम्हाला काहीही सांगायची गरज नाही आहे, बरोबर? बरोबर ना? नाही ताई, सांग ना आम्हाला, काय करू आम्ही? आता तर फक्त अकरा महिने उरलेत, एक महिना तर असाच गेला, काय करू आम्ही आता? तर बघा, अकरा महिने तर खूप जास्त वेळ आहे. एक महिना, फक्त एक महिन्यात सुद्धा तुम्ही स्वतःला पूर्णपणे बदलवू शकता. एक महिना पुरेसा आहे. पूर्ण एका महिन्यात त्रेचाळीस हजार मिनटं असतात तुमच्याकडे, तुमच्या वाईट सवयी बदलवण्यासाठी, चांगल्या नवीन सवयी लावण्यासाठी, तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी. आणि मित्रांनो, हे मिनटं खूप आहेत, तुम्ही फक्त यांचा योग्य वापर करा. काहीही कमी नाही आहे आपल्या आयुष्यात, कमी फक्त आपल्या विचारांमध्ये आहे. म्हणून सगळ्यात आधी सगळ्यात आधी तुमचे विचार बदलवा. तुम्ही ठरवून घ्या की माझा एक एक मिनटं खूप मौल्यवान आहे आणि मला आता त्याचा चांगला वापर करायचा आहे. असं जे म्हणणं असतं आपल्याला, हे जे वाटणं असतं ना की मला काहीतरी करायचं आहे आणि आपण स्वतःला सांगतो की मी करणार आहे, हा जो विश्वास आहे ना मित्रांनो, हाच खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला तुम्ही सगळं काही देऊन द्या, सगळं काही, पण तरीसुद्धा जर त्याचा स्वतःवर विश्वास नसेल, त्याला असं वाटत असेल ना की मी काही करूच शकत नाही, तर तो खरंच काही करू शकत नाही. पण ज्याला करायचं असतं ना, तो काहीही करून त्याची स्वप्न पूर्ण करतो, तो काहीही करून त्या सगळ्या गोष्टी करू शकतो, मिळवू शकतो ज्या त्याला हव्या आहेत. चला तर मग सुरू करूया. बघा, तुम्हाला काय करायचंय, सकाळी उठल्यानंतर दिवसभर तुम्हाला तुमच्या बेडकडे बघायचं नाहीये, म्हणजे झोपण्याचा विचारसुद्धा डोक्यात आणू नका सकाळ झाल्यानंतर. जशी सकाळ झाली, तुम्ही अलार्म लावला असेल तो बंद करा, उठा, फ्रेश व्हा, अंघोळ करा, तुमचा बेड साफ करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला शारीरिकरित्या कर्म करण्यासाठी तयार नाही करत ना, तोपर्यंत तुमचं मनसुद्धा तयार होत नाही. डिसिप्लिन राहा, स्वच्छ कपडे घाला, तुमच्या आजूबाजूच्या वस्तू साफ ठेवा. असं करून तुम्हाला फ्रेश वाटतं. जर आपल्या आजूबाजूला सगळं असं विस्कळीत पडलं असेल, आपणच व्यवस्थित नसू, आपण अंघोळ केली नसेल, तर आपल्याला आळस येणारच आहे ना, आणि म्हणूनच काही करावंसं वाटत नाही. मित्रांनो, कधी कधी ना आपल्या प्रोग्रेसमध्ये अडथळा निर्माण करण्याचं काम करतात आपल्या आजूबाजूची लोकं, काही टॉक्सिक पीपल्स जे सतत आपल्याला डिमोटिवेट करत असतात, काही ना काही बोलत असतात, किंवा काही जणांचा काही वेगळ्या प्रकारचा प्रॉब्लेम असतो. आता काही जण रिलेशनशिपमध्ये असतात, मग ते दिवसभर त्यातच लागून राहतात, मग तिच्याशी भांडण झाली आहे, त्याच्याशी भांडण झाली आहे, माझं मन लागत नाही आहे, किंवा मग तो मला असं बोलला, ती मला असं बोलली, ती माझ्याबद्दल काय विचार करते, कुणीतरी येऊन आपल्याला सांगतं की तो तुझ्याबद्दल असं असं काही बोलत होता, आणि आपण दिवसभर तो विचार करतो.
आपली कामं सोडून देतो आणि विचार करतो. आणि कुणाचे विचार करताय तुम्ही? त्या लोकांचे ज्यांना तुमची काहीही पडली नाहीये. बघा, जर तुम्हाला काहीतरी करायचं असेल ना तर तुम्हाला अशा लोकांपासून दूर व्हावं लागेल जे लोक तुमचा मूड खराब करतात, ज्या लोकांमुळे तुमची कामं होत नाही. तुम्ही त्यांच्यासोबत राहून सुद्धा त्यांच्यापासून दूर राहू शकता. कारण कधी कधी असे लोक आपल्या घरातच असतात, आपले रिलेटिव्ज असतात. तुमच्या अंतर्मनात लीन होऊन जा आणि फक्त स्वतःकडे लक्ष द्या. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, ज्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत ना, तुमचं करिअर असेल, तुमचं काम असेल, ज्या तुम्हाला रोज कराव्या लागत असतील आणि ज्या महत्त्वाच्या असतील, अशा गोष्टींना प्रायोरिटी द्यायची आहे. अशा गोष्टी पहिले करायच्या आहेत. अशा गोष्टी ज्यामुळे तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड होईल त्या गोष्टी करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं काहीतरी असतं ना जे आपल्याला वाटतं की मला करायचं आहे पण ते माझ्याने होणारच नाही, त्या गोष्टीची सुद्धा तुम्हाला सुरुवात करायची आहे. बघा, करा, प्रयत्न करायला सुरुवात करा. काहीही विचार करू नका, फक्त कर्म करत राहा. फक्त मला करायचं आहे हा विचार करून करा आणि बघा ती गोष्ट तुम्हाला कशी जमायला लागेल. बघा, ती गोष्ट न करण्याची तुमच्याकडे हजारो कारणं असतील, पण ती गोष्ट करण्याचं एक जरी कारण तुमच्याकडे असेल ना तरी ती गोष्ट करा. कारण ती गोष्ट तुम्हाला आवडतीये, ती तुम्हाला मिळवायची आहे. म्हणून इतरांचे विचार सोडून द्या आणि तुम्हाला जे वाटतंय ना ते करा. मित्रांनो बघा, अशा काही गोष्टी असतात ना ज्या आपल्याला जमत नाही आणि मग ते आपण एकदा करतो, दोनदा करतो, तीनदा करतो, जास्तीत जास्त पाचदा करतो, नंतर सोडून देतो. पण तुम्हाला असं करायचं नाही आहे. तुम्हाला कोणतीही गोष्ट दहा ते वीस वेळा करायची आहे. जी तुम्हाला जमत नाही आहे ना, जमेपर्यंत करा. एखादा विषय कठीण जातोय, समजतच नाही आहे आणि तुम्ही ट्रायसुद्धा केलं चार पाच वेळा, पण तरीसुद्धा थांबून जाऊ नका. अजून प्रयत्न करत राहा, तुम्हाला तो नक्कीच जमायला लागेल. जॉबसाठी इंटरव्ह्यू देताय, चारदा झालं, पाचदा झालं, सहादा झालं, दहा वेळा इंटरव्ह्यू द्या, वीस वेळा इंटरव्ह्यू द्या, बघा तुम्हाला नक्की जॉब मिळेल. हार मानू नका. हेच तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे की मी कधीही डिमोटिवेट होणार नाही, मी कधीही हार मानणार नाही. बस तुम्ही ही एक गोष्ट ठरवून घेतली ना, तुम्ही कधीच असफल होऊ शकणार नाही. स्वतःचा एक टाइम टेबल बनवा. बघा, जेव्हा आपण ठरवल्याप्रमाणे गोष्टी करतो ना तेव्हा सगळं काही छान होतं आणि आपल्याला समाधान मिळतं की मी माझ्या ठरवल्याप्रमाणे सगळं करतोय आणि आपल्याला ते पुन्हा पुन्हा दुसऱ्या दिवशीसुद्धा करावंसं वाटतं. आणि तुमची जी रुटीन आहे, तुम्ही ज्याप्रमाणे शेड्यूल बनवलं आहे त्याचप्रमाणे गोष्टी करा. मग तुम्हाला कुणीतरी बोलवलं, कुणीतरी काम सांगितलं, काही असलं ना तर इग्नोर करा. त्या कामांसाठी सुद्धा तुमच्या शेड्यूलमध्ये एक वेळ ठेवा आणि त्याच वेळी ती कामं करा. बघा, तुम्हाला काही दिवस फक्त स्वतःला महत्त्व द्यायचं आहे, फक्त स्वतःसाठी काही गोष्टी करायच्या आहेत. आणि कधी कधी काय होतं, आपण जे ठरवलं आहे ती जेव्हा वेळ येते ना करायची, आपल्याला बोर व्हायला लागतं, करावंसं वाटत नाही. मग असं जरी होईल ना तरी ती गोष्ट धरून बसा की हा माझा तो करण्याचा वेळ आहे ना, मग मी तीच गोष्ट करत बसेल, दुसरं काहीतरी करू नका.
रोज दिवसभरातून एक तास तुम्हाला स्वतःसाठी द्यायचा आहे. हां, आता आपण हे सगळं स्वतःसाठीच करतोय, म्हणजे तुमच्या शरीरासाठी. मग त्या एक तासात तुम्ही एक्सरसाइज करू शकता, ध्यान करू शकता, प्राणायाम करू शकता, योग करू शकता, जे काही पाहिजे तुम्हाला ते करू शकता. ध्यान नक्कीच करा, पाच मिनिट तरी ध्यान करा. आजूबाजूच्या गोष्टी बघा, प्रेझेंटमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, कोणताही विचार नका करू. लक्षात ठेवा, तुम्हाला रोज एक तास तुमच्या शरीरासाठी द्यायचाच आहे. तुम्हाला तुमच्या शेड्यूलमध्ये एक तास स्वतःला पॉलिश करण्यासाठी द्यायचा आहे. बघा, एखादी अशी कोणती गोष्ट असते ना ज्यामध्ये आपण वीक असतो. बघा, समजा आता एखाद्याची कम्युनिकेशन स्किल चांगली नसेल तर ती चांगली करण्याकडे लक्ष द्या. स्वतःशी एक तास बोला, त्या रिलेटेड बुक्स वाचा. जीही कोणती गोष्ट जीही कोणती गोष्ट अशी असेल ना तुम्हाला वाटतंय की मी यात वीक आहे, त्याची प्रॅक्टिस करा, स्वतःला त्यात इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा. बघा, आता ज्यावेळी तुमचा ब्रेक घेण्याचा वेळ असेल ना, ज्यावेळी तुम्हाला खाली टाईममध्ये काहीतरी करायचं आहे, तेव्हासुद्धा काहीतरी छान करा. अशा गोष्टी करू नका ज्यामुळे तुमच्या शरीरात पुन्हा आळस भरून जाईल. नाही, मोबाईलमध्ये स्क्रोलिंग करणं सोडून अजून भरपूर क्रिएटिव्ह गोष्टी असतात ज्यांमुळे आपल्याला खूप मजा येते. जसं की तुम्ही म्युझिक ऐकू शकता, एखादं बुक वाचू शकता, आजूबाजूला थोडं फिरून येऊ शकता, तुमच्या घरच्यांशी गप्पा मारू शकता. पॉर्न, मॅस्ट्रुएशन या गोष्टींपासून दूर राहा. बघा, या गोष्टींबद्दलचे विचार आपल्याला जास्ती केव्हा येतात? जेव्हा आपण खाली असतो, जेव्हा आपण काही करत नसतो. म्हणून जेव्हाही तुम्हाला असे विचार यायला लागतील ना, तुमचं मन दुसरीकडे गुंतवा. पूजा करा. मित्रांनो, पूजा करणे म्हणजे काय? आपण पूजा करून ईश्वराला वेळ देत नसतो, आपण स्वतःला सुद्धा वेळ देत असतो. पूजा करून आपल्याला शांती मिळत असते. तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल किंवा तुम्ही घरात सुद्धा बसू शकता, एखाद्या मंत्राचा जाप करू शकता, आरती करू शकता. हे करून खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. माहिती आहे, जेव्हा आपण एखादा मंत्र समजून घेऊन बोलतो ना, आपल्याला पॉझिटिव्ह फील व्हायला लागतं, आपल्यामधून पॉझिटिव्ह एनर्जी यायला लागते. साफसफाई करा, तुमचा रूम, तुमचं घर रोज स्वच्छ करा. आजूबाजूला जास्त वस्तू ठेवू नका, मोकळं ठेवा, सगळं काही जागच्या जागी ठेवा. बघा, ह्या काही गोष्टी आहेत, ह्या जर तुम्ही रोज केल्या ना, तुम्हाला इतकं छान वाटायला लागेल ना, तुम्हाला आतून एक समाधान मिळेल की मी काहीतरी करतोय. आणि तुम्हाला असा कोणता आनंद मिळेल जो तुम्हाला याआधी कधीही मिळाला नसेल. तुम्ही ह्या गोष्टी करा, एक टाइम टेबल बनवा आणि त्यावर हे सगळं लिहून काढा की मला हे हे करायचं आहे. आणि तुमचा तो दिवस पूर्ण झाल्यानंतर कॅलेंडरमध्ये नोट करा की मी आज हे पूर्ण केलं आहे. कॅलेंडरवर एक टिक करून द्या. मित्रांनो, गॅरंटी देते, हे एक महिना एक महिना तुम्ही हे असंच्या असं फॉलो केलं ना, तुम्ही स्वतःमध्ये खूप बदल बघाल. आता बघा, तुम्ही हे सगळं करत असताना असं होणार नाही की हे सगळं एकदम व्यवस्थित चालेल, तुम्हाला काही अडचणीच येणार नाही, असं तर कधी होतच नाही ना. अडचणी तर येतच असतात. मग तुम्हाला करायचं काय आहे, तुमच्या अडचणींना फेस करायचं आहे. तुम्हाला अजिबात रडायचं नाही आहे, अजिबात दुःखी व्हायचं नाही आहे. काही प्रॉब्लेम आला की हा विचार करा की मी याला कसं सॉल्व्ह करू शकतो आणि त्यातच लागून जा. आता बघा, ज्यावेळी तुम्हाला जास्त विचार यायला लागतील, कधी कधी आपण ओव्हरथिंक करायला लागतो, तेव्हासुद्धा तुम्हाला शांत व्हायचं आहे, स्वतःला आठवण करून द्यायची आहे की मला डिमोटिवेट नाही व्हायचं आहे, मला फालतू विचार नाही करायचे आहेत. मग ते कोणतेही असू द्या, पास्टचे असू द्या किंवा फ्युचरचे असू द्या.
स्वतःला पुन्हा पुन्हा सांगा की तू करून घेशील, तुला खूप काही करायचं आहे, चुकीचे विचार नको करूस, तू खूप स्ट्रॉंग आहेस. आणि खरोखर तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. तुम्ही जे ठरवलं आहे ना ते तुम्ही नक्कीच कराल. कम्पेअर करू नका. बघा, अजिबात स्वतःला दुसऱ्यांशी कम्पेअर करू नका, कारण बऱ्याचदा आपल्या दुःखी होण्याचं कारण हे तुलना करणं असतं. त्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे ते नाही आहे, तो असा दिसतो, मी तसा दिसत नाही, त्यांचं किती छान आहे, आमचं छान नाही आहे, त्यांनी गाडी घेतली, आम्ही घेऊ शकत नाही. या ज्या गोष्टी असतात ना या काही कामाच्या नसतात आणि यांच्यामुळे आपण दुःखी होतो. तुम्ही फक्त तुमच्या ग्रोथकडे लक्ष द्या. एके दिवशी तुमच्याकडेही सगळं काही येणार आहे आणि तुम्हीसुद्धा ते सगळं काही घेऊ शकणार आहात जे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि फक्त जे तुम्हाला करायचं आहे ना त्याचा विचार करा, काहीतरी वेगळा विचार करा. त्याने ते केलं आहे म्हणून मला ते करायचं आहे यात काही पॉईंट नाही आहे. आणि कुठेतरी कसं असतं माहिती आहे का, आपण ज्याला स्वतःशी कम्पेअर करतो ना तोच त्याला स्वतःला कुणाला तरी दुसऱ्याशी कम्पेअर करत असतो. म्हणून कम्पेअर करणं सोडून द्या, खुश राहाल. आणि म्हणून काही खरेदीसुद्धा करू नका. बऱ्याचदा आपण न पाहिजे असलेल्या गोष्टी घेऊन टाकतो आणि नंतर कळतं यांचा काही वापरच होत नाही आहे. म्हणून काही खरेदी करण्याआधीसुद्धा विचार करा की ही गोष्ट खरंच मला लागणार आहे का, हिची खरंच मला खूप गरज आहे का. जर तसं असेल तरच ती वस्तू घ्या. तर मित्रांनो, हे होते काही पॉईंट्स जे तुम्हाला फॉलो करायचे आहेत, यांच्यानुसार तुम्हाला चालायचं आहे. एक महिना तुम्हाला स्वतःला शिस्त लावायची आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला स्वतःमध्ये कसा चांगला आणि छान बदल दिसतो ते.